हॅलो फ्रेंड्स, हाय. आजची रेसिपी आहे मँगो शेक. आज मी मँगो शेक बनवणार आहे. हे बघा, मँगो घेतलेला आहे मी, आंबा घेतलेला आहे एवढा. चला बघूया कसा बनवते ते दाखवते. याला असं कापून घ्यायचं असं मस्त. हे बघा, परत असे पल्प काढत आहे. असं पूर्ण दोन्ही आंब्याचे या पद्धतीने असं काढून घ्यायचे. हे बघा, एक गिलास दूध घेतलेला आहे. हे मिक्सर पॉटमध्ये आंबे घातलेले आहे, दूध घातलेलं आहे, बर्फ घातलेला आहे. यामध्ये यामध्ये हे ज्यूस काढून घेतलेला आहे आंब्याचा, हे घालत आहे आता यामध्ये. हे बघा, हे बघा आंब्याचे आईस्क्रीम घातलेली आहे यामध्ये. ड्रायफ्रूट, आपल्याला ड्रायफ्रूट घालायचं असले तर घालू शकता, नाही तर नाही घातलं तरी काही हरकत नाही. मस्त झालेला आहे. घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.